जायकवाडी ते छत्रपती संभाजीनगर पर्यंत येणारी 700 मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन मध्ये मोठं लिकेज झाल्यामुळं आज जुन्या शहराला पाणीपुरवठा होणार नाही. जायकवाडी ते छत्रपती संभाजीनगर पर्यंत येणारी 700 मिलीमीटर व्यासाची CI pipeline मध्ये 5 मोठे लिकेज झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असल्याचं महापालिका पाणीपुरवठा विभागाने त्या ठिकाणी सांगितलं आहे.
यामुळे या पाईपलाईनमार्फत पाणीपुरवठा होत असलेल्या शहरातील जुन्या भागात उद्या पाणी येणार नाही, अशी माहिती पाणीपुरवठा विभागामार्फत देण्यात आली आहे. ढोरकीपण पंप हाऊस, ढोरकीन प्राथमिक आरोग्य केंद्र, ढाकेफळ फाटा, फरशी नाला आणि नक्षत्रवाडी पंप हाऊस या 5 ठिकाणी मोठे लिकेज झाले आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात होतं. यामुळे त्याची दुरुस्तीसाठी सदरील पाईपलाईन किमान 10 तास बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती संबंधित विभागातर्फे देण्यात आली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.